मी स्वराज्य शक्ती सेना नावाचा एक पक्ष काढला आहे. महाराष्ट्रातील राजकारणाची परिस्थिती बिकट झाली आहे. भाजपा सर्व पक्ष फोडत आहे. महाराष्ट्राचे बिहार करण्याची वाटचाल सुरू आहे. गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे. वेगळी लढाई आहे, स्वाभिमानाची लढाई आहे. नवरा बायकोचे भांडण म्हणून ही लढाई सुरू झाली होती, पण आता एक हक्काची लढाई, जागृतीची लढाई झाली आहे. माझा मुलगा जो मुंडे घराण्याचा एकमेव वारीस आहे, त्याला व माझ्या मुलांना मी राजकारणामध्ये आणणार नाही. मला कोणाचा पाठिंबा आहे नाही याच्याशी काही देणे घेणे नाही. मला फक्त लढायचे आहे. प्रीतम मुंडे यांच्या कामावर मी समाधानी नाही. लोकसभा निवडणूक लागल्यानंतर भूमिपूजन केले जातात, तर काम कधी करणार? बीड लोकसभेच्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवणार. जर बीडमध्ये माझ्या पक्षाचा चांगला उमेदवार मिळाला तर मी उभी राहणार नाही, कारण मला घराणेशाही संपवायची आहे.
फॉरेन कंट्रीमध्ये जितकी भी एक अमेरिका, सगळी जर्मनी, सगळीकडे बॅलेट पेपरमधूनही मतदान होतात. तो आज जे सगळे लोकांना शंका आहे आणि माझे हजबंडने पण निवडणूक लढवली होती दोन हजार उन्नीसमध्ये, त्यावेळे पण जे तेवीस मई तेवीस मई दोन हजार उन्नीसचे जे लोकसभा निकाल आलेले होते, इतके मोठे निकाल आलेले होते आणि ऐसा तो काही काम झालेलं नाही बी जे पीच्या राज्यामध्ये, तरी पण असं इतके मोठे निकाल आले तो मी पण शॉक्ड झाली होती तेवीस मई दोन हजार उन्नीसमध्ये लोकसभाचे निवडणुकीमध्ये. तो मी माझ्या नवऱ्याला एकच सांगितलं होता की तुम्ही काय पण करा, एकदा प्रचार तुम्ही कमी करा, पण ते जे ई व्ही एम मशीनचे तुम्ही काहीतरी उपचार करा तुम्ही, तरी तुम्ही तुमच्या काय होऊ शकता, नाही तो काय काय पण होणार नाही. तो त्या गोष्टी बघून माझे नवऱ्यानी फॉरेन कंट्रीमधून टेक्निशियन बोलावले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे गोष्ट भेटली होती की जरी तुम्हाला ई व्ही एम हॅकिंग थांबायचं आहे तर तुम्ही हॅक जामर लावा. जिकडे आपण ई व्ही एम मशीन ठेवतात, जिकडे आपण मशीन असतात जिकडे, तिकडे तुम्ही जरी तुम्ही जामर तुम्ही केले, जामर तुम्ही लावले आणि नेटवर्क डाऊन केले, तो हे जे हॅकिंग आहे ते आपण थांबवू शकता. तो माझ्या पण हेच विचार चालू झाला की जरी आपला पक्ष आहे आणि आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटे उभे कर. मी करुणा धनंजय मुंडे. सगळ्यांना आज माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये राजकारणची जे परिस्थिती आहे ते अवघड झालेली आहे.
त्याच्यामुळे मी एक पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना नावाचा. आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की जे इतकी बिकट परिस्थिती आहे की जे बी जे पी आहे, सगळे जे पक्ष पक्षची तोडफोड करतात आणि जे मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आहे ते भ्रष्टाचारी लोकांना घेऊन महाराष्ट्राच्या बिहार करण्याची वाटचालवर आहे. त्याच्यामुळे पक्ष काढलेला आहे मी स्वराज्य शक्ती सेना. आणि आज महाराष्ट्रामध्ये मध्ये हे जे मोठे मोठे राजकारणी लोक आहे, घराणेशाहीमुळे लोकशाही संपली आहे आणि लोकशाही संपल्यानंतर आज गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे. युवक लोकांना रोजगार भेटत नाही, युवक शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, ऊसतोड कामगारांना न्याय भेटत नाही, महिलांना न्याय भेटत नाही. एक जे खुनी व्यक्ती आहे ते दहा पंधरा मर्डर करून एक सालमध्ये त्यांना न्याय भेटू शकतात, पण त्या त्याची जगावर जरी एक महिला न्यायसाठी फिरते आणि कोर्टकचेरीचे चक्कर काटते तो त्यांना न्याय भेटत नाही आणि पंधरा वीस वर्ष चक्कर काटावं लागते. हाँ, बा, बारामती में भी ऐसा अपने को देखने को मिल सकता है कि जैसे सुप्रिया ताई के विरुद्ध अजीत दादा की जो वाइफ हैं वो लड़ने वाली हैं, तो बीड में भी ऐसा हो सकता है, इसमें कुछ परेशानी नहीं है. हाँ, पर मेरा तो एक सोचना है कि यदि मुझे अच्छा उम्मीदवार मिला तो मैं नहीं लड़ूंगी, क्योंकि मुझे घरानेशाही ख़त्म करनी है, जिसकी सुरुवात मी स्वतःपासून करते. माझे मुलगेला मी घरामध्ये ठेवून मी आज महाराष्ट्रामध्ये फिरते, सगळ्यांना जनजागृती करते की नवीन लोक याव. पर जरी मला चांगला उमेदवार बीडमध्ये भेटला तो मी उभे राहणार नाही, जरी नाही भेटला तो मी शंभर टक्के उभे राहणार, क्योंकि मला तो लढावं लागेल.
कशी प्रकारची तयारी केली आहे बीडमध्ये आपण?
कुठले मुद्दे असणार? काय मुद्दे काय मुद्दे काय मुद्दे घेऊन लढणार तुम्ही?
काय बीडमध्ये कशा तयारी?
खूप मोठे मोठे मुद्दे आहे बीडमध्ये. देखो, नाली नाही आहे, ना जिकडे नाली आहे ते नाले नाली कचरामधून तुंबलेली नाली आहे, एक एक फीटचे गड्ढे आहे आणि आज चाळीस चाळीस वर्ष झाले हे लोकांनी सडक पण केलेली नाही लोकांच्यासाठी आणि ऊसतोड कामगारची लय बिकट परिस्थिती आहे, मी शब्दामध्ये बोलू शकत नाही.
ए, खाली ठेवा सगळं, खाली ठेव.
आणि आज इतके वर्ष झाले बीड जिल्ह्याची निधी परत गेलेली आहे. केंद्रीय मन केंद्रीय केंद्रामधून जे निधी आलेली होती ते निधी परत गेलेली आहे, लोकांना त्या निधीचा लाभ भेटलेला नाही. मोठी गोष्ट आहे हे, हे मोठा मुद्दा आहे की निधी परत गेलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता बीडमध्ये भूकमरी आहे, लोक जे शेतकरी लोक आहे, आत्महत्या करत आहे, युवकांना रोजगार नाही आणि ट्रेन जे सब सगळ्यांचे मोठा मुद्दा आहे, ट्रेन नाही आहे. आणि जे लोक झुटे वादे दावे करणार, आम्ही हे करणार ते करणार, पाच वर्ष कोणी बाहेर आलेला नाही आणि आता दोन महिन्यापासून सगळे आलेले आहे बाहेर. जसे बरसातमध्ये मेंढक टटर करताना तसंच सारे का आलेले आहे सगळे बाहेर आणि आम्ही हे करू ते करू, सगळे झुटे आश्वासन परत चालू झालेले आहे. तो माझी हात जोडून विनंती आहे लोकांशी की ये झो झुटे आश्वासनवर विश्वास ठेवू नका. तुम्ही बघू शकता आज बीडची स्थिती लय बिकट आहे आणि पोलीस प्रशासन पण तिकडे काम करत नाही, जिल्हाधिकारी काम करत नाही, कोणी व्यक्ती काम करत नाही. तो खूप मोठे मोठे मुद्दे आहे. सडक, लाईट, बिजली, एक एक महिना नळामध्ये पाणी नाही, नळपट्टी भरतात पण नळामध्ये पाणी नाही, घरपट्टी भरतात पण सडक नाही. आज काहीही राहिलं नाही तिकडे. लोकांची योजना आहे फक्त कागदावर आहे, इतके करोड इतके कोटी झालेले आहे. आज इथे इथे पाच वर्षामध्ये कोणी मंत्री आमदारांनी काम केलेलं नाही, पण आज गेटी पावडा घेऊन फिरत आहे. काय करतात, उद्घाटन करतात, भूमिपूजन करतात. आणि आत्ता तुम्ही लोकसभाची निवडणूक लागली, आता तुम्ही भूज भूमिपूजन करणार, तो काम कधी करणार? पुढचे दहा वर्षानंतर. तो काय होणार नाही काम वाम. नवीन लोकांना संधी द्या. हात जोडून विनंती आहे जनतातून माझी की कडकडाती माझी विनंती आहे की नवीन लोकांना संधी द्या. तुम्ही हे घनाडे घराणेशाहीच्या लोकांना घरामध्ये तुम्ही बसवा.